इतक्या दिवसांच्या प्रत्यक्ष निरीक्षणातून तुम्हाला हा खान कसा वाटतो?
राजा लय माजरोड आहे तो.
हम्म, मग सापडला उपाय. त्याचा अहंकार वाढवा. त्याला सांगा राजा कसदिल आहे. राजा घाबरला. आता तुम्हीच त्याला भेटायला जावळीत या. तसं म्हटल्यानं त्याचा अहंकार वाढेल आणि एकदा का अहंकाराच्या ओझ्याखाली माणूस कलला की त्याला कलंडायला वेळ लागत नाही. विश्वास, परवा भेटीस जाताना गोपीनाथ काकांनी खानासाठी एक तेग नेली होती. त्या तेगीचं त्यांना काय केलं?
वाकवली आणि दिली फेकून.
अरे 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 अरे, एवढं चांगलं हत्यार राज गाढवाला काय गुळाची चव हे मी तरी वापरले असते नाही का?
तानाजीराव, तुमच्या निरागसपणाचं कौतिक वाटतं आम्हाला कधी कधी. आपल्या पुरातन युद्धाशास्त्रानुसार एक योद्धा जेव्हा दुसऱ्या योद्ध्याला शस्त्र भेट करतो तेव्हा तो मैत्रीचा किंवा शस्त्रसंधीचा संकेत असतो.